नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण दिवे घाट माथ्यावरील साठ फुटी विठ्ठल मूर्तीविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मूर्तीची वैशिष्ट्ये. एक. साठ फूट भव्य मूर्ती. दोन. मूर्तीमध्ये सिमेंटसह धातूचाही वापर. तीन. कपाळावरील टिळ्याला सोन्याचा मुलामा. चार. मूर्ती उभी करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी. पाच. राजराजेश्वर सेवाभावी संस्थेतर्फे ही मूर्ती उभारण्यात आली आहे. काळ्या रंगात साकारलेली विठ्ठलाची मूर्ती प्रचंड आकर्षक वाटते. ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचा पुण्यातला दोन दिवसाचा मुक्काम आटोपला की पालखी सासवडच्या दिशेने मार्गस्थ होते. पुणे ते सासवड हे एकतीस किलोमीटरचं अंतर वारकरी एका दिवसात पार करतात. पुणे ते सासवड मार्गावरचा एक अवघड टप्पा म्हणजे दिवेघाट. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर टाळ मृदुंगाच्या तालावर करत वारकरी हा टप्पा लीलया पार करतात. यावर्षी दिवे घाट चढल्यानंतर वारकऱ्यांचा थकवा एका क्षणात दूर झाला असावा. याचं कारण म्हणजे दिवेघाट संपता संपता झेंडेवाडीमध्ये तब्बल साठ फूट उंचीची विठ्ठलाची मूर्ती दिमाखात उभी आहे. ही मूर्ती सगळ्यांचं लक्ष आकर्षून घेत आहे. विजय कोल्हापूरकर या पुण्यातील हॉटेल व्यावसायिकाने ही विठ्ठलाची मूर्ती उभारली आहे. झेंडेवाडीमध्ये विजय कोल्हापूरकर यांची जागा आहे आणि त्यावर ही विठ्ठलाची मूर्ती उभी करण्यात आलेली आहे. ही भव्य मूर्ती बनवण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागला. आधी कारखान्यात ही मूर्ती घडवण्यात आली आणि त्यानंतर दिवे घाटात पक्का पाया रचून त्यावर या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दिवेघाट चढून आल्यावर विठ्ठलाच्या दर्शनाने वारकऱ्यांचा थकवा दूर व्हावा एवढीच माझी इच्छा होती. विठुरायाकडे मी दुसरं काही मागत नाही. ही मूर्ती घडवण्याचं काम गेली दोन वर्ष सुरू होतं, असं विजय कोल्हापूरकर यांनी सांगितलं. ही विठ्ठल मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण आहे. ऊन, वारा, पाऊस यामध्ये तिची झीज होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. तसंच या मूर्तीचा जो चंदनाचा टिळा आहे तो पंचधातूपासून बनवण्यात आला आहे आणि त्यावर सोन्याचा मुलामाही देण्यात आलेला आहे, असे विजय कोल्हापूरकर यांनी सांगितले. Vitthal Kripa parking, Saswad road, Pune यांच्याकडून गाडी पार्क करण्यासाठी टू व्हीलरसाठी वीस रुपये रक्कम घेण्यात येते. ही रक्कम देऊन मी गाडी हॉटेलच्या पार्किंगमध्ये पार्क केली. अशा प्रकारे जमा झालेले पैसे हे विठ्ठल मूर्तीच्या विकासासाठी आणि मेंटेनन्ससाठी वापरण्यात येणार आहे असा उल्लेख तिकिटावर होता. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मा रामकृष्ण हरी. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.